नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय ड्रायफ्रूटचा लाडू घालून बनवलेले मावा मोदक. त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे एक टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे. साजूक तूप गरम झाल्यानंतर आपण त्यात एक वाटी बदाम, एक वाटी अक्रोड टाकून व्यवस्थित रोस्ट करून घेत आहोत. तर सेम पॅनमध्ये आपल्याला एक वाटी सीडलेस खजूर आणि अर्धा वाटी मनुके, अर्धा वाटी सीड मिक्स घेऊन छानपैकी परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बदाम आणि अक्रोडची छान पावडर करून घ्यायची आहे. त्यात हे खजुराचं मिश्रण टाकायचं आहे. सर्व मिश्रण आता छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर आता आपण त्याचे छोटे छोटे लाडू बनवून घेणार आहोत. लाडू इतपत छोटे करायचे आहे की जेणेकरून ते मोदकाच्या साच्यामध्ये सामावतील. शक्यतो एकसारख्या मापासाठी इथे मी हाफ टेबलस्पूनचा चमचा घेतला आहे. यात मी सारण भरून एकसारखे लाडू वळून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता मोदकाच्या साच्यामध्ये आपले हे छोटे लाडू व्यवस्थित जात आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सर्व लाडू बनवून झाले आहेत. आता मावा मोदकसाठी इथे मी दोन टेबलस्पून साजूक तूप घेतले आहे, अर्धा वाटी दूध घेतलं आहे, एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकली आहे, कोमट दुधामध्ये थोडी केशर टाकली आहे. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेणार आहोत.
सात ते आठ मिनिटांनी आपला मावा तयार झालेला असेल. मावा थोडा थंड झाल्यानंतर तो मोदकाच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. साच्यामध्ये मावा भरण्याआधी तुपाचा हात लावावा. त्यानंतर दोन्ही साईडला अशा पद्धतीने मावा भरून घ्यायचा आहे. साच्यामध्ये तुमचा लाडू बसेल या पद्धतीने अशी जागा करून घ्यायची आहे. लाडू ठेवून साचा बंद करायचा आहे आणि साच्याचा खालचा भागसुद्धा कव्हर करून घ्यायचा आहे. आता साचा उघडून अलगदरित्या मोदक बाहेर काढायचा आहे. तर छान असा आपला मोदक तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.